M K's Anything and Everything. मित्रांनो नमस्कार, कसे आहात? चांगले आहात न? असायलाच पाहिजे. आपल्या सर्वांचे मनःपूर्वक हार्दिक स्वागत. नेहमी आपण बोलतो किंवा ऐकतो, पाप पुण्याचा, चांगल्या वाईट कर्माचा देवाच्या दरबारी नोंद होते. हिंदू धर्माप्रमाणे मृत्यूनंतर आत्मा वर जातो. हिंदू देव चित्रगुप्त जे अग्रसंधानी नावाच्या नोंदवहीत मानवाच्या सर्व कर्माच्या नोंदी ठेवतात. मानवाच्या मृत्यूनंतर यमलोकात आगमन झाल्यावर चित्रगुप्त त्यांच्या कृत्यांचे वाचन करतात. मृत्यूची देवता Yamaraj पृथ्वीवरील मानवाच्या कृतीवरून स्वर्ग किंवा नरक प्रवेशाचे निर्णय देतात. हे सर्व आपण बऱ्याच वेळा ऐकले आहे व आपणा सर्वांना माहीत आहे. थोडक्यात यमाचा मुख्य लेखापाल चित्रगुप्त आहे. तेच एखाद्याच्या आयुष्यातील सर्व चांगल्या वाईट कृतींचा नोंदी ठेवतात. ख्रिश्चनांसाठी जे स्थान सेंट पीटर ह्यांचे आहे, तसेच भगवान चित्रगुप्त हिंदूंसाठी आहे. दोघेही प्रत्येक माणसाच्या चांगल्या आणि वाईट कृत्यांचा लेखाजोखा ठेवतात. त्यांच्या पुढे हिशोब झाल्याशिवाय कोणीही पुढे जाऊ शकत नाही. श्री चित्रगुप्त हे पुण्य आणि पापांचे रेकॉर्डकीपर आहेत आणि कायस्थ समाजाचे पितृसत्ताक पूर्वज आहे. चित्रगुप्तना कायस्थ समाजाचे पूर्वज का म्हणतात हे आपण पुढे बघू. पण चित्रगुप्त देवता नाही भक्तांचे लाडके दैवत आहे, नाही जास्त प्रसिद्ध आहे, नाही ह्यांचे ठिकठिकाणी मंदिरे आहे. आपली आवडत्या देवदेवता म्हणजे गणेश बाप्पा, शिवपार्वती, विष्णुलक्ष्मी व त्यांचे अनेक अवतार, श्रीकृष्ण, दत्त दिगंबर. पण यामुळे आपल्याला चित्रगुप्त देवाची, त्यांच्या मंदिराची जास्त माहिती पण नाही. चित्रगुप्तचा परिवार: पिता श्री ब्रह्मदेव, भावंडे चार कुमारास, नारद व दक्ष, पत्नी नंदिनी आणि इरावती, पुत्र बारा, शस्त्र पेन आणि खंजीर आणि नामस्मरण, पूजेचा मंत्र ओम श्री चित्रगुप्ताय नमः. गरुड पुराणानुसार आत्मा जर मोक्षप्राप्ती मिळाली नसल्यास पापपुण्यनुसार पुरस्कार किंवा दंड प्राप्त करतात. चित्रगुप्त प्रत्येकाच्या कर्माच्या तपशीलवार नोंदी ठेवतात. स्वर्ग, नर्क की पुनर्जन्म हे पूर्वीच्या कृतींवर, कर्मावर अवलंबून आहे. पद्मपुराणानुसार चित्रगुप्ताला सर्वांच्या चांगल्या आणि वाईट कृतींची नोंद करण्यासाठी यमाच्या सोबत ठेवण्यात आले आहे. ब्रह्मदेवाच्या शरीरातून उगवल्यामुळे त्यांना कायस्थ समाजाचे आद्य पुरुष म्हणतात. भविष्य पुराणाप्रमाणे सृष्टी निर्माणकर्त्याने चित्रगुप्ताचे नाव आणि कर्तव्ये ठरविली आहे. चित्रगुप्त विषयी प्रचलित कथेपैकी काही अशा आहेत. ब्रह्मदेवाने यमाला तिन्ही लोकात जन्मलेल्या वन जन्मलेल्या सर्व जीवांच्या कर्मांची नोंद ठेवण्यासाठी नियुक्त केले. यमाने देवाची याचना केली, हे प्रभू, मी एकटाच चौऱ्याऐंशी लाख योनींतील प्राण्यांच्या कर्मांची नोंद कशी ठेवू शकेल? त्यांची अडचण ऐकून ब्रह्मदेवनी ध्यान लावले. जेव्हा त्यांनी डोळे उघडले तर हातात पेन, शाईचे भांडे आणि कमरेला तलवार असा देव माणूस समोर उभा. ब्रह्मदेव बोलले, तू माझ्या कायेपासून निर्माण झाला आहेस, म्हणून तू तुझे वंशज कायस्थ म्हणून ओळखली जाईल. तू माझ्या मनात चित्र आणि गुप्त कल्पित आहेस, त्यामुळे तुझे नाव चित्रगुप्त असेल. ब्रह्मदेवाने त्याला धर्माचे उल्लंघन करणाऱ्यांना शिक्षा करण्याच्या कार्याची आज्ञा केली.
दुसऱ्या कथेनुसार विनाशाचा हिंदू देवता शिव आपली पत्नी पार्वतीशी पृथ्वीवरील सर्व मानवांमध्ये धर्म राखण्यासाठी आणि त्यांच्या कृत्यांचा हिशेब ठेवण्याबद्दल चर्चा करत होता. शिवाने सोन्याच्या ताटात एक चित्र काढले. पार्वती प्रभावित झाली आणि शिवाने ते तपशीलवार करावे अशी तिने तिची इच्छा प्रकट केली. शिव आणि पार्वतीच्या दैवी कृपेने चित्र देवतेत बदलले. पृथ्वीवरील सर्व मानवांच्या कर्माचा लेखाजोखा ठेवण्याचे कर्तव्य शिवाने त्या देवतेस सोपवले. चित्र आणि गुप्त यांच्यापासून निर्माण झाल्यामुळे त्याला चित्रगुप्त म्हणून ओळखले जाऊ लागले. त्याला मृत्यूचे हिंदू देवता यमाचे लेखापाल म्हणून नियुक्त केले गेले. तिसऱ्या कथेनुसार बृहस्पती व देवतांचा राजा इंद्र यांच्यात मतभेद होते. इंद्राला त्याच्या चुका लक्षात आल्या. त्याने आपल्या गुरुची प्रार्थना करून त्यांचा कृपा आशीर्वाद मिळवला. इंद्राने शिवाला अपत्य प्राप्तीसाठी प्रार्थना केली, परंतु दैवी इच्छेनुसार त्याची पत्नी इंद्राणीला संतती होऊ शकत नव्हती. म्हणून शिवाने कामधेनूला मुलाला जन्म देण्याचा आदेश केला. शिवाने मुलाला इंद्र आणि इंद्राणीकडे सोपवले आणि ज्यांनी नंतर त्या मुलास चित्रगुप्त म्हणून वाढवले. भारतामध्ये चित्रगुप्तची मंदिरे आहेत, पण फार मोजकीच. उपलब्ध माहितीनुसार खालील ठिकाणी मंदिरे आहे. श्री चित्रगुप्त आदी मंदिर, पटना. श्री चित्रगुप्त स्वामी टेम्पल, कांचीपूरम. धर्महरी श्री चित्रगुप्त मंदिर, अयोध्या. धर्मराज श्री चित्रगुप्त मंदिर, उज्जैन. श्री चित्रगुप्त टेम्पल, खजुराहो. श्री चित्रगुप्त देवालयम किंवा देवस्थान, फलकनुमा, हैदराबाद. भारतातील मंदिरांचे महत्त्व केवळ धार्मिकच नाही तर मोठ्या प्रमाणात सांस्कृतिक, सामाजिक पण आहे. मंदिरे सामाजिक आणि सामुदायिक ऐक्याचा पाया घालतात. जुन्या काळात मंदिरे केवळ मूर्ती पूजेची केंद्रे नव्हती, तर मंदिरे समुदायाच्या सांस्कृतिक, शैक्षणिक आणि बौद्धिक विकास प्रक्रियेचे केंद्र होते. त्यांनी त्यावेळच्या समाजातील सदस्यांना नैतिक आणि आध्यात्मिक मार्गदर्शन आणि दिशा देण्यासाठी व्यासपीठ म्हणून काम केले. भारतातील श्री चित्रगुप्त मंदिरे आणि सूर्यदेवाच्या मंदिरांच्या बांधकामाचा नमुना पाहता सुरक्षितपणे त्यांचे बांधकाम कायस्थ शासकांनी केले असा निष्कर्ष काढता येतो. चित्रगुप्ताचे वेगळे मंदिर असणे हे एक विशेष. दरवर्षी एप्रिलमध्ये चैत्र पौर्णिमेला मंदिरात प्रमुख सण साजरा होतो. हिंदू ज्योतिषशास्त्राप्रमाणे चित्रगुप्तला नववा ग्रह केतूचा आदी देवता मानले जाते. चित्रगुप्त कायस्थ समाजाचे संरक्षक आणि केंद्रीय देवता आहे. शैव आणि वैष्णव दोघेही त्यांची पूजा करतात. जुन्या काळात पारंपरिक ग्राम लेखापाल व्यावसायिक यशप्राप्तीसाठी चित्रगुप्त देवाची पूजा करीत. श्री चित्रगुप्त देवालयम किंवा देवस्थानम हे जुन्या हैदराबादच्या फलकनुमा भागात स्थित आहे. उप्पुगुडा M M T S railway station पासून फक्त पाच मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर हे मंदिर आहे. चित्रगुप्तचे तेलंगणा राज्यातील हे एकमेव मंदिर आहे. चित्रगुप्ताची दक्षिण भारतात दोनच मंदिरे आहे. त्यापैकी एक तामिळनाडूतील कांचीपूरम येथे आहे आणि दुसरे हैदराबाद येथे आहे. हैदराबाद मंदिराला सुमारे दोनशे पन्नास वर्षांचा इतिहास आहे. जुन्या शहरातील उप्पुगुडा रेल्वे स्थानकाजवळ असलेले शतकानुशतके जुने चित्रगुप्त मंदिर अंदाजे साडेतीन एकरात पसरलेले आहे. कायस्थांनी बांधलेले हे मंदिर दोनशे वर्षांहून अधिक जुने म्हणजे अठराव्या शतकाच्या सुरुवातीला बांधलेले असल्याचे मानले जाते. चित्रगुप्त हा कायस्थांचे कुलदेवता मानले जाते. कायस्थांनी कुतुबशाही राजवटीत अर्थमंत्री, मुख्य प्रधान आणि इतर उच्च अधिकारी म्हणून काम केले असे मानले जाते.
महाराजा चंदुलाल आणि महाराजा किशन प्रसाद हे हैदराबादच्या कायस्थ लोकांपैकी महत्त्वाचे व प्रमुख लोक आहेत. मंदिरात चित्रगुप्तासोबत त्यांच्या पत्नी इरावती आणि नंदिनी यांच्या मूर्ती सुद्धा आढळतात. श्रीवास्तव, सूर्यध्वज, निगम, कुलश्रेष्ठ, माथुर, गर्ग, सक्सेना, गौड, अस्थाना, अंबाष्ट, भटनागर आणि वाल्मिकी हे चित्रगुप्ताचे बारा पुत्र आहेत. पूर्वी मिरवणुकीच्या मूर्ती, उत्सव मूर्ती वेगळ्या होत्या असे म्हणतात. ह्या उत्सव मूर्ती काही दशकांपूर्वी चोरीला गेल्या आहेत. आपले ग्रह दोष दूर करण्यासाठी या मंदिरात भक्तांची मोठी गर्दी होते. भक्त नेहमीची पूजा व अभिषेकम रोज करू शकतात आणि बुधवारी केतू ग्रह दोष निवारणासाठी विशेष पूजा आयोजित केली जाते. भाविकांना आकर्षित करणारा अभिषेकम दर बुधवारी केला जातो. चित्रगुप्त हा भगवान यम यांचा सहाय्यक आणि मुख्य लेखापाल मानला जातो. तो मनुष्यांच्या सर्व चांगल्या आणि वाईट कृत्यांचा हिशेब ठेवणारा आहे आणि एखाद्याने स्वर्गात जायचे की नरकात याचा निर्णय घेतो. स्थानिक लोकांचा असा विश्वास आहे की मंदिरातील केलेली प्रार्थना भक्ताचे जगाचे कल्याण करते आणि अनेक दोषांवर उपायकारक आहे. तसेच केतू ग्रह दोषमुळे प्रभावित झालेल्यासाठी दोष मुक्तीसाठी विशेष पूजा, राहू केतू पूजा ह्या मंदिरात करण्याची व्यवस्था आहे. गरुड पुराणाप्रमाणे चित्रगुप्ताला सर्वप्रथम अक्षरे वापरणारा म्हणूनही संबोधले जाते. त्याच्या पेन आणि कागदाच्या सहाय्याने प्रत्येक संवेदनशील जीवन स्वरूपाच्या क्रियेचा मागोवा घेत त्यांचा एक रेकॉर्ड तयार करतो, जेणेकरून नंतर आत्म्याचे भविष्य सहज ठरवता येईल. भगवान रामाने अयोध्येत चित्रगुप्ताचे मंदिर बांधून त्याची पूजा केली असे पुराणात म्हटले आहे. ते मंदिर आता धर्महरी चित्रगुप्त मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. मध्य प्रदेशातील जबलपूर, रामघाट आणि उज्जैन भागातही चित्रगुप्ताची मंदिरे आहेत. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या मंदिरात चित्रगुप्तचे घर आहे, त्यामुळे चित्रगुप्त देव अधूनमधून पृथ्वीला भेट देतो. असे मानले जाते की हे मंदिर कायस्थ राजवंश आणि तत्कालीन मंत्री राजा किशन प्रसाद यांनी बांधले होते. चित्रगुप्तासह त्यांच्या पत्नी नंदिनी व इरावती यांच्या मूर्तीही येथे स्थापन करण्यात आल्या आहेत. केतू ग्रहाचे गुरु मानल्या जाणाऱ्या चित्रगुप्ताची पूजा केल्यास केतू ग्रह दोष बरा होईल अशी कायस्थ वंशाची ठाम श्रद्धा होती. विविध राज्यांतून भाविक येथे येऊन केतू ग्रह दोष मुक्तीसाठी विशेष पूजा करतात. देणगीदारांच्या मदतीने चित्रगुप्ता शेजारी राम मंदिर, शिवमंदिर, साईबाबा, अंजनेय स्वामी आणि अयप्पा स्वामी मंदिरेही बांधण्यात आली.
मित्रांनो, आशा आहे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. कृपया व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. आपला अभिप्राय, सूचना कमेंटमध्ये जरूर नमूद करा. धन्यवाद व भेटूयात लवकरच.